यवतमाळचे बसस्थानक हे चोरट्यांचा अड्डा बनला आहे. अशातच दररोज चोरीच्या घटना उघडकीस येत आहेत. एका प्रवासी महिलेचे सोन्याचा ऐवज चोरट्यांनी पळविला. शहरात चोरट्यांनी पुन्हा डोकेवर काढले आहे. यवतमाळच्या बसस्थानकातून बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत महिलेच्या पर्समधून रोख रक्कमसह सोन्याची पोत चोरट्यांनी पळविली. या प्रकरणी महिलेने अवधूतवाडी पोलिसात धाव घेऊन अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. सतत होणाऱ्या चोरीच्या घटनेने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मंजुषा प्रफुल्ल मेसेकर ही महिला पांढरकवडा येथे आपल्या नातेवाईकाकडे जाण्यासाठी बसमध्ये चढली होती. दरम्यान प्रवास करीत असताना तिकीट काढताना तिला पर्स आढळून आली नाही. त्यामुळे तिने लगेचच ही बाब वाहन चालकाला सांगितली आणि अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. सध्या दिवाळीची धामधूम सुरू असताना मोठ्या प्रमाणात बसस्थानकामध्ये गर्दी आहे. याचाच फायदा घेत चोरटे बसस्थानकामध्ये सक्रिय झाले आहेत. त्यामुळे चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी प्रवाशांकडून करण्यात येत आहे.